सगळेच आहेत नाही?
नाही, बस जैनचे आहेत फक्त.
बस नाही, बाकी मुलं सगळी आहेत ना तालुक्याची. नाही, उशीर उशीरच बोललो पाहिजे. उशीर बोललो. ती पण चालेल अहमदाबादला. आहे काय?
सगळ्यांना भेटलं का चेक करा.
आणि हे प्रत्येक मुलाला द्या फक्त, दोन डबल डबल देऊ नका, प्रत्येक मुलाला एक एक द्या. डबल डबल लक्ष दे बाळा, ध्यान ठेव.
जायचंय ना वॉशरूमला.
ओंकार, प्रत्येक मुलाला एक दे.
बाळा, तुला भेटलं? कुणाला भेटलं नाही? कुणाला भेटलं नाही?
वॉशरूमला जायला
तिकडचं बस म्हणून.
गप्पा मारा.
एक घोषणा द्या मोठ्याने, आता गाडी चालली आहे. गणपती बाप्पा,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी, हर हर
भारत माता की वंदे.
कुठे येऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज.
जुन्नर तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील विद्यार्थ्यांना वैज्ञानिक करायचं त्यांचं स्वप्न राहिलेलं आहे आणि हे त्यांचं स्वप्न त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर बोलून दाखवलेलं होतं की आपल्या तालुक्यातील विद्यार्थी केवळ शालेय शिक्षण नको तर जगामध्ये काय चाललं आहे, नवनवीन विज्ञानाची दालनं खुली व्हावीत अशा प्रकारचा प्रयत्न आमदार शरददा सोनवणे यांचा राहिलेला आहे. आणि शरददा सोनवणे जे बोलतात ते करतात हे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे आणि ते वास्तवात आलेलं आहे. आज ही सगळी मुलं इस्रोच्या संदर्भामधली माहिती घेण्यासाठी 4 दिवस सहलीला जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पालकांनी तुम्हाला 4 दिवस बाहेर पाठवलेलं आहे. स्वतःची काळजी घ्या, सोबत असणारे जे काही शिक्षक असतील त्यांचंही मार्गदर्शन घ्या. पण एक निश्चित आहे, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी जुन्नर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी शास्त्रज्ञ होण्याचं दालन खुलं केलेलं आहे. आमदार शरददादा सोनवणे, तुम्हाला जुन्नरच्या जनतेच्या वतीनं मनापासून धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.